आहेर सुवर्णकार मंगल कार्यालयात अ, सुंदरकांड मराठी ओवीबद्ध या पुस्तकाचं प्रकाशन झालं. ते पुस्तक पुस्तकाची संकल्पना माझी, मी स्वतः मनीष गोसावी होराभूषण, तर माझी काल संकल्पनेतून हे पुस्तकाची अ, निर्मिती झाली. त्याच्याकरता त्यांनी ज्यांनी ओवीबद्ध केले जे श्री राजेंद्र मुळे यांनी ते ओवीबद्ध केलं आणि भक श्री महंत भक्तिचरणदास महाराज आणि श्री पंकज निकुंभ यांच्या हस्ते त्या ग्रंथाचं प्रकाशन काल झालं, पूर्ण झाले. या सुंदरकांड ग्रंथाचे सुंदरकांड मुळात अवधी भाषेत असल्यामुळे ते अनेक मराठी लोकांना लवकर समजत नाही, तर त्याचं मराठी रूपांतर करून त्याचा अर्थ सगळ्यांना समजावा या उद्देशाने अ, या ग्रंथाची निर्मिती करण्यात आलेली आहे. आणि कालचे कालच त्याचं प्रकाशनही झालेलं आहे.
अं, या अवधी, अच्छा अच्छा, हां, कारण यवधी वेगळी भाषा आहे, अवधी वेगळी भाषा आणि यवधी वेगळी अवधी.
ही भाषा अवधी अ, या या सुंदरकांडचं वाचनाने आणि या सुंदरकांडच्या याच्याने अनेक संकटांचा नाश होतो, अनेक प्रश्न मग जीवनातले सुटतात.
हां, तर हे अवधी, हां,
या सुंदरकांडच्या प्रकाशनाचे महत्त्व जसं आपल्याकडे महाराष्ट्रात आपण प्रत्येक घरोघरी सत्यनारायण करतो, तसं एम पी, यू पी, तुमचं बिहार अ, या भागामध्ये त्या लोक त्याचे सं सुंदरकांडचे पाठ लग्नाआधी, लग्नानंतर किंवा एखादं मंगल कार्य घरामध्ये असताना असं करतो. आपल्याकडे प्रामुख्याने सुंदर सत्यनारायण पूजा केली जाते, तसंच त्या प्रमाणात तिथे सुंदरकांड केलं जातं. आणि सुंदरकांडचं प्रचंड वैशिष्ट्य आहे आणि त्याचे ब फार मोठी भूमिका अ, रामचरित मानसमधलं हे असल्यामुळे त्याचं फार महत्त्व आहे.
किती पानांचं?
साधारण ते सत्तर एक पानांचं आहे. सगळ्यांनी, कुठल्याही कोणत्याही व्यक्तीने केव्हाही, महिला, स्त्री कोणीही करू शकतं. त्याला कुठलेही निर्बंध नाही, त्याला कुठलेही हे नाही, अ, नियम अटी शर्ती काही नाही. जास्तीत जास्त लोकांनी लाभ घ्या. प्रत्येक मंदिरात मी फ्रीमध्ये देतोय आणि तिथून तुम्ही प्रत्येकजण घेऊ शकता. माझं नाव मनीष गोसावी, अ, होराभूषण, आणि माझा पत्ता इंद्रकुंड पंचवटी नाशिक. तिथे मला संपर्क साधून कोणीही घेऊ शकता. माझा मोबाईल नंबर आहे नव्याण्णव एकवीस पंच्याहत्तर चौऱ्याण्णव पंधरा.
सपनों से हर घर सजाएंगे, सजाएंगे,
क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
ले आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे।
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.